लोकसभेच्या निवडणुकीत पंतप्रधान आणि केंद्रीय गृहमंत्र्यांनी राज्यात अठरा सभा घेतल्या, त्यातील चौदा ठिकाणचे महायुतीचे उमेदवार पडले. आता विधानसभेच्या निवडणुकीसाठी दोघांचे राज्यात दौरे वाढलेत. देशाची कायदा व सुव्यवस्था ज्यांच्याकडे आहे ते गृहमंत्री तोडाफोडीची भाषा करत आहेत, पण लोकसभा निवडणूक निकालाची पुनरावृत्ती होईल आणि राज्यात महाविकास आघाडीचं सरकार येईल असं राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी पत्रकारांशी बोलताना व्यक्त केले. तर केंद्र शासनाने आरक्षणाची मर्यादा पंच्याहत्तर टक्क्यांपर्यंत वाढवावी, आम्ही पाठिंबा देऊ असं त्यांनी सांगितलं. शरद पवार म्हणाले, लोकसभा निवडणुकीमध्ये पंतप्रधानांनी राज्यात तब्बल अठरा प्रचार सभा घेतल्या, त्यापैकी चौदा ठिकाणी महायुतीच्या उमेदवारांचा पराभव झाला. आता त्यांनी विधानसभेलाही राज्यात जास्तीत जास्त सभा घ्याव्यात, म्हणजे महाविकास आघाडीला त्याचा फायदा होईल. मराठा आरक्षणाबाबत बोलताना पवार म्हणाले, आरक्षणाची मर्यादा वाढवण्याचा अधिकार संसदेला आहे. तमिळनाडूमध्ये अठ्ठ्याहत्तर टक्के आरक्षण मर्यादा केली आहे, हे महाराष्ट्रात का होत नाही? महाराष्ट्रामध्ये आरक्षणाची मर्यादा पंच्याहत्तर टक्के करावी, जेणेकरून मराठा समाजासह इतरांनाही आरक्षण देता येईल. केंद्राने मर्यादा वाढवण्यासाठी पुढाकार घ्यावा, त्याला आम्ही पाठिंबा देऊ असं मत त्यांनी व्यक्त केलं. ते पुढे म्हणाले, शासनाने लाडकी बहीण योजना सुरू केली आहे, ही योजना चांगली आहे. या योजनेकडे सर्व निधी वळवलाय, त्यामुळे इतर योजनांवर परिणाम झाला असल्याने नाराजी आहे. शासनाने लाडकी बहीण योजना केली, पण मुलींवर अत्याचाराच्या घटना वाढल्या आहेत, त्याकडे लक्ष द्यावं असा टोला शरद पवार यांनी लगावलाय. शैक्षणिक संस्था सुरू करणं आणि दर्जेदार शिक्षणाचा दर्जा कायम ठेवणं हे आव्हान असतं, पण संजय भोकरे यांनी उत्तम प्रमाणे संस्था चालवली आहे. या ज्ञान केंद्राच्या माध्यमातून आदर्श विद्यार्थी घडत आहेत. याबरोबरच पत्रकारांना एकत्रित करून समाजातील घटकांना न्याय देण्याचं काम त्यांच्याकडून होत असल्याचे गौरवोद्गार राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष महाविकास आघाडीचे नेते शरद पवार यांनी काढलेत. श्री अंबाबाई तालीम संस्थेच्या कॉलेज ऑफ फार्मसीच्या नवीन इमारतीचं उद्घाटन शरद पवार यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी खासदार शरद पवार मार्गदर्शन करताना बोलत होते. व्यासपीठावर खासदार विशाल पाटील, ज्येष्ठ पत्रकार अशोक वानखेडे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे युवा नेते रोहित पाटील, अंबाबाई तालीम संस्थेचे अध्यक्ष संजय भोकरे, उपाध्यक्ष सिद्धार्थ भोकरे, राष्ट्रवादी पवार गटाचे सहजिल्हाध्यक्ष संजय बजाज, इंद्रजित घाटे आदी जण उपस्थित होते. शरद पवार म्हणाले, सध्या शैक्षणिक संस्था उभा करणं, सक्षमपणे चालवणं आणि शिक्षणाचा दर्जा कायम ठेवणं हे काम कठीण असतं, पण संजय भोकरे यांनी उत्तम प्रकारे संस्था चालवली आहे. ज्ञान केंद्राच्या माध्यमातून इंजिनिअरिंग, फार्मसी कॉलेजमधून अनेक विद्यार्थी घडत आहेत. एक चांगला आदर्श निर्माण त्यांनी केलाय. शैक्षणिक संस्थेबरोबर पत्रकार संघटना देखील संजय भोकरे यांनी उभी केली आहे. महाराष्ट्रातील छोट्या मोठ्या पत्रकारांचं संघटन केल्याचं गौरवोद्गारही त्यांनी काढले. आजच्या राजकारणात जात, पैसा आणि गुन्हेगारी हे निकष बनले असल्याचं दिसत आहे. त्याचं शुद्धीकरण करायचं असेल तर महाराजांच्या कर्तृत्वाचे, गुणवत्तेचे, त्यांच्या शासन पद्धतीचे, प्रशासकीय कौशल्याचे अनुकरण राजकारणात असलेल्या लोकांनी जास्त केलं पाहिजे, असे मत केंद्रीय रस्ते वाहतूक व महामार्ग मंत्री Nitin Gadkari यांनी सांगलीत केलंय.
छत्रपती शिवाजी महाराज युग प्रवर्तक राजे होते. त्यांचे गुण जर आपण प्रत्येकाने घेतले तर आपला समाज, देश आज आहे त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने पुढे जाईल. मराठा समाज संस्थेला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्याने अमृत महोत्सवी वर्षानिमित्ताने शिवाजी महाराजांचा सिंहासनारूढ पुतळ्याचं अनावरण केंद्रीय मंत्री Nitin Gadkari, ज्येष्ठ नेते खासदार शरद पवार यांच्यासह सर्व समाजाच्या लोकप्रतिनिधींच्या उपस्थितीत झाले. यावेळी पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे, खासदार विशाल पाटील, माजी खासदार राजू शेट्टी, महादेव जानकर, माजी मंत्री डॉक्टर विश्वजित कदम, स्वागताध्यक्ष संजय काका पाटील उपस्थित होते. केंद्रीय मंत्री गडकरी म्हणाले, देशाच्या इतिहासातील झाले बहु होतील बहु यासम हा असे छत्रपती शिवाजी महाराजांचं व्यक्तिमत्व होतं. त्यांचं स्वराज्य हे सर्व धर्म समभाव सांभाळणारं होतं. आदर्श पिता, आदर्श पुत्र, आदर्श प्रशासक, कर्तव्यनिष्ठ, रयतेबद्दल समर्पित भावनेने काम करणारा त्यागी तपस्वी राजा असं त्यांचं स्मरण करावं लागेल. त्यांनी शत्रूंच्या स्त्रियांचाही सन्मान केला. आजच्या लोकप्रिय राजकारणात जात, पैसा आणि गुन्हेगारी हे निकष बनले. त्याचं शुद्धीकरण करायचं असेल तर महाराजांच्या कर्तृत्वाचे, गुणवत्तेचे, त्यांच्या शासन पद्धतीचे, प्रशासकीय कौशल्याचं अनुकरण करण्याची गरज असल्याचं Nitin Gadkari म्हणाले. टेंभू उपसा जलसिंचन योजनेच्या विस्तारित टप्प्यास स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर विस्तारित टेंभू उपसा सिंचन योजना टप्पा क्रमांक सहा असं नाव देण्याचा निर्णय मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रिमंडळाच्या आज झालेल्या बैठकीत घेण्यात आला. या निर्णयाचं वृत्त समजताच बाबर यांच्या समर्थकांनी उत्स्फूर्तपणे विट्यातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात पेढे वाटून फटाक्यांची आतिषबाजी करत एकच जल्लोष साजरा केलाय. भारतातील सर्वात मोठी पाणी उपसा जलसिंचन योजना अशी बिरुदावली मिळवणारी टेंभू योजना आहे. या योजनेचे जनक म्हणून दिवंगत आमदार अनिल भाऊ बाबर यांचं नाव घेतलं जात होतं. स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांचे नाव या टेंभू योजनेला देण्यात यावं अशी मागणी सर्व स्तरातून जोर धरू लागली आहे. मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी टेंभू योजनेच्या सहाव्या टप्प्याला अनिल भाऊ बाबर यांचं नाव आपण देऊ अशी घोषणा केली होती. त्यावर आज मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रिमंडळाच्या झालेल्या बैठकीत हा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलाय. टेंभू योजनेच्या सहाव्या टप्प्याला स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर विस्तारित टेंभू उपसा जलसिंचन योजना टप्पा क्रमांक सहा असं नाव देण्याचा निर्णय जाहीर झाल्याचं समजताच बाबर यांच्या समर्थकांनी उत्स्फूर्तपणे छत्रपती शिवाजी महाराज चौकात एकत्रित येत पेढे वाटून जल्लोष साजरा केला. तसेच यावेळी जोरदार घोषणाबाजी करत फटाक्यांची आतिषबाजी करत चौक दणाणून सोडला. शरद पवारांच्या बगलबच्चांनी शेतकऱ्यांचे महाराष्ट्रातील साखर कारखाने लुटले आहेत म्हणून काय झालं? महाराष्ट्राचा सातबारा तुमच्या नावावर केला नसल्याचा टोला स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे माजी खासदार राजू शेट्टी यांनी पवारांना लगावलाय. राज्यातल्या तिसऱ्या आघाडीवरून राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते शरद पवारांनी उडवलेल्या खिल्लीचे स्वाभिमानी माजी खासदार शेट्टी यांनी सांगलीत प्रत्युत्तर देत निशाणा साधलाय.
तिसऱ्या आघाडीमध्ये आपल्याला झोप लागत नाही, आपण प्रचंड अस्वस्थ झालो आणि संभाजीराजे महान घराण्यातले आहेत अशी शरद पवारांनी खिल्ली उडवली होती. यावर शेट्टी यांनी त्यानंतर प्रत्युत्तर दिले. तिसरी आघाडी केल्याचा परिणाम काय होता हे तुम्ही दोन हजार नऊ मध्ये कोल्हापूरमध्ये पाहिले. महाराष्ट्राच्या सातबारा तुमच्या नावावर केलेला नाही. तुमच्या बगलबच्चांनी शेतकऱ्यांचे महाराष्ट्रातील साखर कारखाने लुटले म्हणून काय झालं? महाराष्ट्राचा सातबारा तुम्हाला आंदण म्हणून दिलेला नाही हे लक्षात ठेवावं. तुम्ही कसले धर्मनिरपेक्ष? दोन हजार चौदा मध्ये भाजपाला तुम्हीच पहिल्यांदा पाठिंबा दिला होता. आगामी विधानसभा निवडणुकीनंतर तुम्ही आणि Uddhav Thackeray भाजपाला पाठिंबा देणार हे सांगण्याचं धाडस करावं असं आवाहन त्यांनी केलेलं आहे. अनेक राज्यात तुम्ही कशासाठी निवडणूक लढवली होती हे सगळ्यांना माहिती आहे असा टोलाही शेट्टी यांनी लगावलाय. विश्रामबाग परिसरातील गव्हर्नमेंट कॉलनीमध्ये भरदिवसा अपार्टमेंटमधील बंद फ्लॅट भर दिवसा फोडून सतरा तोळे सोन्याचे दागिने लंपास करणाऱ्या आंतरराज्य चोरट्याच्या सुरत येथून मुसक्या आवळल्या. सॅमसन रुबिन डॅनियल असं अटक केलेल्या चोरट्याचं नाव आहे. त्याच्याकडून पोलिसांनी आठ तोळे पाचशे ग्रॅम वजनाचे दागिने आणि चार लाख पन्नास हजारांचा मुद्देमाल हस्तगत केलाय. स्थानिक गुन्हे अन्वेषण आणि विश्रामबाग पोलिसांनी सदरची कारवाई केली आहे. दत्तात्रय पाटील हे विद्युत कंत्राटदार असून ते गव्हर्नमेंट कॉलनी येथील मातृछाया अपार्टमेंटमध्ये राहतात. नेहमीप्रमाणे दत्तात्रय पाटील हे सकाळी कामानिमित्त बाहेर गेले होते. त्यांच्या पत्नी नोकरी करत असल्याने त्या देखील बाहेर गेल्या होत्या. घराला दोन दरवाजे असताना फिर्यादी दत्तात्रय हे बाहेरील लोखंडी दरवाजाला कुलूप लावण्यास विसरले होते. ते दुपारी घरी आले असता त्यांना लाकडी दाराला लावलेलं कुलूप तोडलेलं आढळलं. चोरट्यांनी फ्लॅटचा कडी कोयंडा न उचकटता कटावणीच्या साह्याने कुलूप तोडून आत प्रवेश केला. आतील कपाटातील साहित्य विस्कटून सतरा तोळ्याचे सोन्याचे दागिने घेऊन पोबारा केला. पोलिसांनी परिसरातील सीसीटीव्ही फुटेज घेतले होते. गुन्हे अन्वेषणचे कर्मचारी सागर लवटे यांना खबऱ्याकडून घरफोडी करणारा चोरटा हा ठाण्यातील असून सध्या तो सुरत येथे असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार तातडीने पोलिसांनी सुरतला धाव घेतली. तांत्रिक माहितीच्या आधारे सुरत येथून चोरटा सॅमसन डॅनियल याला ताब्यात घेतला. त्याच्याकडे चौकशी केली असता त्यांनी घरफोडीची कबुली दिली. यानंतर ठाणे जिल्ह्यातील वांगणी येथून दागिने जप्त करण्यात आले. मराठा समाज लढवय्या आहेत, सर्वांना बरोबर घेऊन देशाला पुढे नेण्याचं काम मराठा समाज करतोय, तोच खरा मराठा होय. सांगलीतही मराठा समाज संस्थेने समाजातील अंधश्रद्धा, चुकीच्या श्रद्धा दूर करण्यासाठी कायमच प्रयत्न केलाय. सर्वधर्म समभावासाठी येथे संस्थेचं मोठं योगदान आहे. देशाच्या प्रगतीत योगदान असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज आणि राजर्षी शाहू महाराज यांचे विचार बहुजन समाजाला देण्याचं काम संस्था करत असल्याचं मत खासदार शरद पवार यांनी व्यक्त केलंय. मराठा समाज संस्थेला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्याने अमृत महोत्सवी वर्षानिमित्ताने शिवाजी महाराजांचा सिंहासनारूढ पुतळ्याचा अनावरण प्रसंगी ते बोलत होते. यावेळी पवार म्हणाले, स्वातंत्र्यपूर्व काळात देशाच्या कानाकोपऱ्यात अनेक राजे होऊन गेले. यातील अनेकांना नाव किंवा आडनावाची सत्ता ओळखली गेली. शिवाजी महाराज यांच्या काळातील सत्ता मात्र रयतेचा राजा, हिंदवी स्वराज्य अशी करून देण्यात आली आहे. शिवाजी महाराज यांच्यावरील हा विश्वास देशातील नागरिकांचा छाती फुगवणार आहे. मी संरक्षण मंत्री असताना वीस हजार फूट उंचीवर संरक्षणाची जबाबदारी पेलवणाऱ्या जवानांनाही छत्रपती शिवाजी महाराज यांचा अभिमान वाटतो. संस्थेकडून स्पर्धा परीक्षांसह अनेक उपक्रम राबवले जातात, हे कौतुकास्पद आहे. विश्वजित कदम म्हणाले, शिवाजी महाराजांचा इतिहास डोळ्यासमोर ठेवून मराठा समाज जिल्ह्यात कार्यरत आहे. एकोणीसशे बहात्तर पासून मराठा समाजाने चांगलं काम केलं आहे.
मराठा समाजाची व्याप्ती वाढवावी, त्यासाठी काही निर्णय धाडसाने घ्यावेत अशा सूचनाही केल्या. दहिवडी मायणी विटा रस्त्यामुळे राष्ट्रीय महामार्गाची सांगली जिल्ह्यातील लांबी जवळपास सहाशे किलोमीटरपर्यंत पोहोचले. साठ किलोमीटर लांबीच्या एकशे त्र्याहत्तर कोटीच्या सांगली तासगाव बाह्य वळणासही मंजुरी देण्यात आली आहे. त्याचं भूसंपादन सुरू झालंय. सर्वांनी सहकार्य केल्यास रस्त्याचं कामही लवकरच सुरू होईल. या राष्ट्रीय महामार्ग प्रकल्पामुळे आर्थिक विकासाला गती मिळेल, असे प्रतिपादन केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री Nitin Gadkari यांनी आज केले. राष्ट्रीय महामार्ग एकशे साठ दहिवडी मायणी विटा या रस्त्याचं कॉन्क्रीट दुपदरीकरण, चौपदरीकरणासह पुनर्बांधणी आणि दर्जान्नतीकरण करण्याच्या कामाचं भूमिपूजन आणि कोनशिला अनावरण गडकरी यांच्या हस्ते विटा येथे करण्यात आले. त्यानंतर आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी पालकमंत्री सुरेश खाडे, खासदार विशाल पाटील, जिल्हाधिकारी, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी, माजी आमदार दिलीप येळगावकर, सुहास बाबर यांची प्रमुख उपस्थिती होती. केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री Nitin Gadkari यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते रस्ते कामाच्या कोनशिलेतेचे अनावरण करण्यात आले. महामार्ग प्रकल्प माहिती देणारी चित्रफीत दाखवण्यात आली. प्रारंभी मंत्री गडकरी यांनी महामार्ग नकाशा पाहणी केली. शक्तीपीठ महामार्गासाठी शेतकऱ्यांच्या जमिनी घेतल्या जाणार आहेत, पण या महामार्गाला आमचा विरोध आहे, त्यामुळे महामार्ग रद्दसाठी प्रयत्न व्हावेत अशी मागणी शक्तीपीठ महामार्ग शेती बचाव समितीच्या वतीने महाविकास आघाडीचे नेते शरद पवार यांच्याकडे करण्यात आले. यावेळी शेतकऱ्यांच्या जमिनी जाऊ देणार नाही, आम्ही पाठीशी आहोत अशी ग्वाही त्यांनी दिली. महाविकास आघाडीचे नेते राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष खासदार शरद पवार सांगलीत आले होते. यावेळी शक्तीपीठ महामार्ग शेती बचाव समितीचे कॉम्रेड उमेश देशमुख, प्रवीण पाटील, उमेश येडके, प्रभाकर तोडकर, सुनील पवार, यशवंत हरगुडे, अभिजित जगताप, गजानन साळुंके, रोहित कबाडे, विष्णू पाटील आदींनी खासदार शरद पवार यांची भेट घेतली आहे. यापूर्वी देखील शक्तीपीठ महामार्ग रद्द करावा या मागण्यांचं निवेदन देण्यात आलं होतं. शुक्रवारी पुन्हा यावर चर्चा करण्यात आली. शासन शक्तीपीठ महामार्गाबाबत उलटसुलट चर्चा करत आहे. एक वेळ म्हणतात की हा महामार्ग रद्द केला तर दुसरीकडे सांगली कोल्हापूरचा विरोध नसल्याचं मुख्यमंत्री सांगत आहेत. त्यामुळे दिशाभूल करण्याचा शासनाचा प्रयत्न असल्याचं शेतकऱ्यांनी सांगितलं. खासदार शरद पवार म्हणाले, तुम्ही घाबरून जाऊ नका, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्याबरोबर भेट झाली, त्यावेळी शक्तीपीठबाबत शेतकऱ्यांच्या भावना बोलून दाखवलं असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं. विश्वकर्मा स्किल डेव्हलपमेंट सेंटरचं उद्घाटन महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष संजय भोकरे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी महापालिकेचे माजी स्थायी समिती सभापती निरंजन आवटी, माजी नगरसेवक महमद मनेर, डॉक्टर चंद्रकांत पाटील, मयूर निकम, फराह खान, विलास सोनवणे उपस्थित होते. नदीम अझीजुल्ला खान यांच्या हस्ते मान्यवरांचा सत्कार करण्यात आलाय. या प्रसंगी बोलताना संजय भोकरे म्हणाले की विश्वकर्मा स्किल डेव्हलपमेंट सेंटरमुळे पारंपरिक व्यवसाय करणाऱ्या व्यावसायिकांना आधुनिक कौशल्य प्राप्त होणार आहे. विश्वकर्मा सेंटरमुळे मिरज तालुक्यातील व्यावसायिकांना व्यवसायासाठी मार्गदर्शन मिळणार आहे. नदीम खान यांनी हे सेंटर सुरू करून पारंपरिक व्यवसाय करणाऱ्यांना एक संधी उपलब्ध करून दिली आहे. निरंजन आवटी यांनी विश्वकर्मा स्किल डेव्हलपमेंट सेंटरला शुभेच्छा दिल्या. विश्वकर्मा सेंटरचे संचालक नदीम खान यांनी हे सेंटर सुरू करण्याचा हेतू विश्वकर्मा योजना तळागाळातील कारागिरांपर्यंत पोहोचवणं हा आहे.
व्यावसायिक प्रशिक्षण देऊन त्यांना आत्मनिर्भर बनवण्याचं आहे. व्यवसायासाठी या योजनेमधून आर्थिक पाठबळ देण्यात येणार आहे. सदरचं सेंटर हे मिरजेतील कैकय्या समाज मंदिरमधील पहिल्या मजल्यावर सुरू करण्यात आलंय. विश्वकर्मा योजनेच्या माहितीसाठी या केंद्राला भेट देण्याचं आवाहन संचालकांनी केलंय. यावेळी कैकय्या समाजातील मान्यवर आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.